नमस्कार यूट्यूब फॅमिली, देवयानी या मालिकेमुळे महाराष्ट्राच्या घराघरात पोहोचलेली अभिनेत्री शिवानी सुर्वेनं तब्बल 9 वर्षानंतर पुनरागमन केलं आहे. स्टार प्रवाह वाहिनीच्या थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेतून तिने दमदार कमबॅक केलं आहे. नुकतीच ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली असून त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. मालिकांच्या TRPच्या यादी समोर आली असून नेहमीप्रमाणे जुई गडकरीच्या ठरलं तर मग या मालिकेने बाजी मारली आहे. तर दुसऱ्या स्थानी शिवानी सुर्वेचं थोडं तुझं आणि थोडं माझं ही मालिका पोहोचली आहे. शिवानीच्या मालिकेने सुरुवातीलाच इतर मालिकांना दणका दिला आहे. विशेष म्हणजे पहिल्या आणि दुसऱ्या स्थानातील या मालिकांच्या रेटिंगमध्ये फारसा फरक नाही. ठरलं तर मग ला 6.9 रेटिंग मिळाली असून थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेला 6.8 इतकी रेटिंग मिळाली आहे. तिसऱ्या स्थानी लक्ष्मीच्या पाऊलांनी ही मालिका आहे. प्रेमाची गोष्ट आणि घरोघरी मातीच्या चुली या मालिका चौथ्या आणि पाचव्या स्थानी आहे. थोडं तुझं आणि थोडं माझं या मालिकेत शिवानी ही मानसी सनसची व्यक्तिरेखा साकारत आहे. अतिशय हुशार, स्वाभिमानी, प्रामाणिक असलेली मानसी तिच्या वडिलांच्या शब्दाबाहेर जात नाही. 17 जून पासून शिवानीची ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. अवघ्या काही दिवसांतच त्याला लोकप्रियता मिळत आहे. शिवानी सोबत या मालिकेत अभिनेता समीर परांजपे मुख्य भूमिकेत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला शिवानी सुर्वेची थोडं तुझं थोडं माझं ही मालिका आवडते का हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा.